नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते sudhir mungantiwar, माजी मंत्री sudhir mungantiwar हे सध्या भाजपमध्ये नाराज आहेत अशी एक चर्चा रंगलेली आहे. त्यातून फडणवीस आणि sudhir mungantiwar यांच्यामध्ये फारसं काही चांगलं चाललेलं आहे असं दिसत नाही आहे अशी देखील एक चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे sudhir mungantiwar नाराज आहेत का असा प्रश्न आता सतत विचारला जातोय. त्यात शोभाताई फडणवीस, ज्या खरं तर अलीकडच्या राजकारणामध्ये अत्यंत अलिप्त राहिलेल्या आहेत, या शोभाताई फडणवीस ज्या देवेंद्र फडणवीसांच्या काकू आहेत, त्या आत्ता गेल्या एक 5-7 दिवसांपूर्वी त्यांनी sudhir mungantiwaरांचं नाव न घेता sudhir mungantiwaरांवर टीकाही केली आणि त्यामुळे या सगळ्या चर्चांना जास्त बळ मिळालं की sudhir mungantiwar नाराज आहेत. आता sudhir mungantiwar खरंच नाराज आहेत का? फडणवीस आणि मुनगंटीवार यांच्यामध्ये असं काय बिनसलंय? शोभाताई फडणवीसांनी नेमकी आत्ताच असं स्टेटमेंट का करावं? या सगळ्या गोष्टींचा आपण विचार या व्हिडिओतनं करणार आहोत. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते पहिल्यांदा सबस्क्राईब करा. मंडळी, sudhir mungantiwar हे सध्या भाजपमध्ये नाराज आहेत अशी एक चर्चा आपण सर्वत्र ऐकतो आणि त्याला कारणही गेल्या एक आपण 1.5-2 महिन्यातली बघितली तर ती आपल्याला बघायला मिळतात. आत्ता नुकतंच विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये sudhir mungantiwar जे एकदा दोनदाच ते बोलले असतील, पण ते ज्या पद्धतीने बोलले, एखादा विरोधी नेता जसा असतो किंवा विरोधी पक्षातला नेता जसा असतो तशा पद्धतीचं भाषण हे sudhir mungantiwaरांनी केलं. थोडक्यात त्यांनी आपल्याच पक्षाचे काही मुद्द्यांवरनं कान टोचले आणि जेव्हा sudhir mungantiwar अशा पद्धतीने बोलतायत म्हणल्यानंतर सगळ्यांचेच कान टवकारले गेले, सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या की sudhir mungantiwar एकदम असा स्टँड कसा त्यांनी घेतला. याचाच अर्थ sudhir mungantiwar हे कुठेतरी नाराज आहेत. याला दुसरं कारण घडलं याच अधिवेशनाच्या दरम्यान sudhir mungantiwaरांनी असं एक स्टेटमेंट केलेलं आहे. माझ्या मते ते कुणाशी बोलत होते ते आत्ता मला आठवत नाही, पण तेव्हा ते असं म्हणले की आता आमचा राजकीय प्रवास जो आहे तो अस्ताकडे निघालेला आहे. म्हणजे सूर्यास्त जसा होतो तसा माझा आता राजकीय प्रवास अस्ताकडे निघालेला आहे. या एका वाक्यावरनं सुद्धा मुनगंटीवार नाराज आहेत का काय असे काही तर्क लावले गेले. अर्थात या सगळ्यावर मुनगंटीवारांना विचारलं, पण त्यांनी या गोष्टीचा इन्कारही केला की मी काही नाराज नाही आहे, या चर्चा रंगवल्या जात आहेत. पण तुम्हाला आठवत असेल तर म्हणजे सरकार आल्या आल्या लगेचच हिवाळी अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये मुनगंटीवार हजर राहिले नाहीत.
त्यामुळे सुद्धा अनेकांच्या भुवया उंचवल्या. तेव्हा त्यांना म्हणजे तेव्हा एक चर्चा अशी रंगली की सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिपद न दिल्यामुळे त्यांची नाराजी आपल्याला बघायला मिळते. एकूण मंत्रिपद न दिलं जाणं, इकडे शोभाताई फडणवीसांनी बोलणं, आत्ताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मुनगंटीवार जणू एखाद्या विरोधी पक्षनेत्यासारखं आपल्याच पक्षाचे त्यांनी कान टोचणं, या सगळ्यावरनं पुन्हा एकदा ही चर्चा सुरू झाली की sudhir mungantiwar हे आपल्याच पक्षामध्ये एकाकी पडलेत. आता याची सुरुवात म्हणजे या चर्चेला पुन्हा का सुरुवात झाली, तर आत्ता नुकतंच भारतीय जनता पक्षाचा ज्याला आपण म्हणतो की स्थापना दिवस हा नुकताच झाला आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच चंद्रपूरमध्ये देखील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन जे आहे ते आमदार जोरगेवार जे आहेत यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला तर मुनगंटीवारांनी पाठ फिरवलीच, पण त्यांनी चंद्रपुरातच या स्थापना दिनाच्या निमित्ताने दुसरा कार्यक्रम आयोजित केला आणि मग मात्र याचाच निमित्त करून शोभाताई फडणवीस ज्या आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं की भाजपाची काँग्रेस होऊ देऊ नका. खरं तर आजच्या या जोरगेवारांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला त्यांनी यायला हवं होतं, पण ते उपस्थित राहिलेले नाहीत. यातनं वेगवेगळे मेसेजेस जातात, तर भाजपाला काँग्रेस करू नका असं बोलत कुठेही नाव न घेता त्यांनी मुनगंटीवारांना हे बोलल्याचं एकूणच सगळ्या त्या चंद्रपूरच्या वर्तुळामध्ये चर्चा रंगू लागली. आता सुधीर मुनगंटीवारांची नाराजी याच्यावर जर आपल्याला विचार करायचा असेल तर थोडक्यात आधी आपल्याला चंद्रपूर जिल्ह्याचा एकूण राजकीय पट मांडावा लागेल. आता sudhir mungantiwar आणि चंद्रपुरातले हंसराज अहिर हे जे आहेत या दोघांमध्ये तसंही फारसं जमत नाही किंवा दोघांमधनं विस्तव जातो असं म्हणायला हरकत नाही, अशी एक परिस्थिती आहे. यामध्ये कायमच म्हणजे शोभाताई फडणवीस ज्या आहेत या आत्ताच्या राजकारणामध्ये कुठेही सक्रिय नाही आहेत, तरीही शोभाताई फडणवीस या सातत्याने हंसराज अहिर यांना पाठिंबा देत असल्याचं बघायला मिळालंय, जे की सुधीर मुनगंटीवारांना कायमच खटकत आलेलं आहे. आणि आत्ताच्या याच्यामध्ये आत्ताची जी परिस्थिती आहे याच्यामध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस होता त्यावेळेला ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आमदार जोरगेवारांनी, तेव्हा म्हणजे आता परिस्थिती अशी झाली की आमदार जोरगेवार, हंसराज अहिर जे ऑलरेडी मुनगंटीवारांचं त्यांचं जमत नाही, आता हा सगळा जो गट आहे किंवा शोभाताई फडणवीस, हा सगळा जो हे तिघही न जमणारी व्यक्ती एकत्र आले आणि तो कार्यक्रमाला या तिघांची उपस्थिती होती, फक्त मुनगंटीवारांची नव्हती. आता खरं तर आमदार जोरगेवार जे आहेत, आमदार जोरगेवारांना मोठं करण्यामध्ये किंवा आमदार जोरगेवार हे खरं तर सुधीर मुनगंटीवारांचे शिष्य आहेत असं म्हणायला हरकत नाही. जोरगेवारांना पूर्ण मोठं करण्यामध्ये सुधीर मुनगंटीवारांचा वाटा हा खूप मोठा आहे आणि हे जोरगेवारसुद्धा अमान्य करणार नाहीत. पण शेवटी एक राजकीय महत्त्वाकांक्षा असते जी जोरगेवारांची राहिली आणि त्याच्यामध्ये गैरही नाही आहे. जोरगेवारांना कायम असं वाटत राहिलं की sudhir mungantiwar हे आपल्याला जसं त्यांनी राजकारणामध्ये आपल्याला मोठं केलं आहे, आपल्याला राजकारणातले सगळे डावपेच शिकवलेले आहेत, तसं आता राजकारणामध्ये एक स्थान प्राप्त करून देणं ही प्रत्येक राजकारणाची महत्त्वाकांक्षा असते. पण सुधीर मुनगंटीवारांनी जोरगेवारांना जेव्हा जेव्हा अशा पद्धतीची कुठली संधी आली असेल तेव्हा त्यांना डावलल्याचं बघायला मिळालं. म्हणजे जेव्हा sudhir mungantiwar म्हणले की मी आता आमदारकी खासदारकी लढवणार नाही, आमदारकी लढवणार नाही, अशा वेळेला जोरगेवारांचं नाव जेव्हा भाजपामध्ये चर्चेत होतं तेव्हा त्याला विरोध करण्याचं काम हे सुधीर मुनगंटीवारांनीच केलं. त्यामुळे कुठेतरी जोरगेवार हे महत्त्वाकांक्षेतून मुनगंटीवारापासून दूर होत गेले आणि मग शेवटी हंसराज अहिर, जोरगेवार, शोभाताई फडणवीस असे एकत्र आले आणि त्याचं निमित्त त्या कार्यक्रमाचं ठरलं की ज्या कार्यक्रमाला sudhir mungantiwar हे उपस्थित राहिले नाहीत, कारण त्यांना असं वाटलं की हे तिघंही आपल्या विरोधातले आहेत आणि त्या कार्यक्रमाला आपण जाणं हे योग्य ठरणार नाही. जोरगेवारांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आपण जाणं म्हणजे आपल्या शिष्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आता हे तिघंही तिकडे आहेत, ते आपल्याला काही प्रतिष्ठेचं वाटत नाही, असं म्हणून सुधीर मुनगंटीवारांनी दुसरा कार्यक्रमाचं आयोजन केलं की ज्याच्यातनं ही सगळी चर्चा सुरू झाली. त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांची नाराजी किंवा सुधीर मुनगंटीवारच्या बद्दल शोभाताई फडणवीसांनी बोलल्यानंतर sudhir mungantiwar हे एकूणच आता चंद्रपूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एकाकी पडतायत की काय असं एक चित्र निर्माण झालं. आता तुमचा प्रश्न असा असेल की शोभाताई फडणवीस या सध्या कुठेही सक्रिय राजकारणामध्ये नाही आहेत, मग त्या कसं काय त्यांनी विधान केलं? तर थोडंसं शोभाताई फडणवीसांच्याबद्दलही आपल्याला जाणून घ्यावं लागेल. तर 1995मध्ये जेव्हा युती सरकार होतं तेव्हा शोभाताई फडणवीस या मंत्री म्हणून राहिलेल्या आहेत. त्या त्या काळामध्ये सक्रिय राजकारणामध्ये राहिलेल्या आहेत, त्या नागपूरच्या राजकारणामध्ये कायम सक्रिय राहिलेल्या आहेत. पण जसं देवेंद्र फडणवीसांचा उदय झाला तसं मात्र शोभाताई फडणवीस या लांब पडल्या गेल्या राजकारणापासून किंवा त्या लांब गेल्या असंही आपण म्हणूयात. पण आत्ताच्या म्हणजे गेल्या 10 वर्षाच्या राजकारणामध्ये शोभाताई फडणवीस या कुठेही आपल्याला दिसलेल्या नाहीत. मग आता नेमकं शोभाताई फडणवीसांनी का बरं हे विधान केलं असेल? तर आपण असं त्याच्याकडे बघू शकतो की त्यांना आता पुन्हा सक्रिय राजकारणात यायचंच आहे का असा लगेच त्याचा आपण निष्कर्ष नाही काढू शकत. परंतु या स्टेटमेंटमुळे म्हणा किंवा त्यांनी या पद्धतीने सुधीर मुनगंटीवारांचे जे कान टोचलेत म्हणा, यावरनं पुन्हा एकदा त्या सक्रिय झाल्या आहेत. आणि शेवटी देवेंद्र फडणवीसांचा जर तुम्ही राजकारणाचा एकूण प्रवास जर बघितला, प्रवास म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस हे जे व्यक्तिमत्व आहे हे कुणालाही त्यांची क्षमता बघून संधी देत असतात. आता त्याप्रमाणे खरं तर शोभाताई फडणवीस या देवेंद्र फडणवीसांच्या काकू आहेत, त्यामुळे आत्तापर्यंत जरी त्या लांब राहिल्या असल्या तरी त्यांची एक क्षमता आहे जी यापूर्वीही सिद्ध झाली आहे आणि म्हणून कदाचित काही संकेत पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात येण्याचे आहेत का, तर तसं असूही शकतं, पण आत्ताच्या लगेच आपण त्याचे अर्थ काढू शकत नाही. आता मुद्दा असा आहे की एकीकडे सुधीर मुनगंटीवारांना यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही आणि ही सगळ्यात मोठी खतखत किंवा ही सगळ्यात मोठी नाराजी ही सुधीर मुनगंटीवारांची राहिलेली आहे आणि ती स्वाभाविक आहे, कारण यापूर्वी आपण बघितलंय sudhir mungantiwar हे अर्थमंत्री राहिलेले आहेत फडणवीसांच्याच काळामध्ये, तर त्यामुळे एक मंत्रीपद उपभोगल्या माणसाला शेवटी ही अपेक्षा असते की आपल्याकडे निश्चित एखादं महत्त्वाचं खातं येईल, परंतु मंत्रिपदच आलं नाही, त्यामुळे ती नाराजी अत्यंत स्वाभाविक राहिली आणि त्याच नाराजीचे पडसाद हे हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याला बघायला मिळाले की ज्या अधिवेशनाकडे सुधीर मुनगंटीवारांनी पाठ फिरवली. आत्ताच्या मी जसं म्हटलं तसं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काही स्टेटमेंट ही त्यांची किंवा त्यांची भूमिका ही विचार करायला लावणारी होती किंवा त्यांची नाराजी ही अधोरेखित करणारी होती, हेही आपल्याला जाणवलं. आता मग देवेंद्र फडणवीस आणि मुनगंटीवारांमध्ये नेमका असा काय वाद आहे त्याच्यावरही आपण थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया. जेव्हा 2014मध्ये भाजपाला भरघोस यश मिळालं तेव्हा तुम्हाला आठवत असेल की मुख्यमंत्री पदाचं नाव हे गुलदस्त्यात ठेवण्यात आलेलं होतं. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहेत हे कुणालाही माहीत नव्हतं. असं म्हणतात की मोदी आणि शहा यांनी देवेंद्र फडणवीसांना याची कल्पना दिली होती ते जेव्हा चर्चा करत होते. पण असं म्हणतात त्याला कुठलाही आधार नाही किंवा त्याला आपण कुठलाही दुजोरा देऊ शकत नाही, पण एक कल्पना दिली गेली होती की तुम्ही तयार आहात का किंवा तयार राहा. पण तशी चर्चा महाराष्ट्रात अजिबातच नव्हती देवेंद्र फडणवीसांच्या नावाची. तेव्हा एक चर्चा म्हणजे सगळ्यांच्या नावांची चर्चा होती, त्याच्यामध्ये अगदी सुधीर मुनगंटीवारांच्या नावाचीही चर्चा होती की तेही मुख्यमंत्री पदासाठी त्यांचं नाव घेतलं जाऊ शकतं. पण त्याचबरोबर जोरदार चर्चा होती ती नितीन गडकरींची. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्या काळामध्ये म्हणजे 2014मध्ये निवडून जे उमेदवार आलेत, एकूणच उमेदवारांच्या निवड प्रक्रियेमध्ये नितीन गडकरींचा एक वर्चस्व आपल्याला बघायला मिळालेला आहे. म्हणजे मॅक्सिमम आमदार जे जवळपास 30, 35, 40 आमदार हे नितीन गडकरी यांच्या पसंतीचे आहेत, जे निवडून आलेले आहेत ते नितीन गडकरींच्या पसंतीचे आहेत. आणि या सगळ्या आमदारांनी निवडून आल्यामुळे गडकरींच्या वाड्यावर हजेरी लावली आणि त्यांचं म्हणजे त्यांना thanks म्हणायला ती खरं तर हजेरी होती. परंतु त्यावेळेला अशी चर्चा झाली की नितीन गडकरी हे मुख्यमंत्री व्हावेत म्हणून हे सगळे आमदार नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आणि सुधीर मुनगंटीवारांचा एक प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतो. sudhir mungantiwar हे थोडेसे वाचाळ संस्कृतीमधले आहेत, म्हणजे ते खूप बोलतात आणि मग त्या बोलल्यानंतर आपल्या बोलण्याचा काहीतरी विपरीत परिणाम झाला आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात येतं तेव्हा ते त्याच्यावरनं युटर्न घेतात, पण ते खूप बोलून जातात आणि हेच भाजपमध्ये चालत नाही. त्याच दरम्यान सुधीर मुनगंटीवारांनी असं सांगितलं की हे जे सगळे आमदार आलेले आहेत ते नितीन गडकरींना गळ घालण्यासाठी आलेले आहेत असं sudhir mungantiwar बोलून गेले, की जे भाजप संस्कृतीमध्ये बसत नाही. दुसरं, नितीन गडकरींचं जेव्हा नाव आघाडीवर होतं तेव्हा सुधीर मुनगंटीवारांचंही नाव होतं, पण सुधीर मुनगंटीवारांना जेव्हा हे कळलं की या मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आणखीन एक नाव आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, तेव्हा सुधीर मुनगंटीवारांनी एक भूमिका घेतली. ते म्हणले, मी मुख्यमंत्री नाही झालो तरी चालेल, पण नितीन गडकरी हे मुख्यमंत्री व्हावेत अशी आपली इच्छा आहे, दुसरं कोणी मुख्यमंत्री होऊ नये असं त्यांनी बोलून दाखवलं. आता एकूण जर का तुम्ही 2014 नंतरच्या राजकारणाचा जर विचार केला तर पंकजा मुंडेंनी सुद्धा मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे असं एक विधान केलं. त्यानंतर त्यांचं काय झालं किंवा त्यांना कसं लांब ठेवलं गेलं हे आपण बघितलेलं आहे. खडसेंच्या बाबतीमध्येही तीच गत झालेली आहे. हे बघा, देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणाचा एक जातकुळी आपण म्हणूयात किंवा एक पोत असा आहे. देवेंद्र फडणवीसांना जे कोणी साथ देतात त्यांच्या पाठी देवेंद्र फडणवीस हे अगदी भक्कमपणे उभं राहताना देखील आपल्याला बघायला मिळाले आहेत. काही उदाहरणं आहेत तशी. पण देवेंद्र फडणवीसांच्या मध्ये कोणी अडसर जेव्हा ठरतो किंवा देवेंद्र फडणवीसांना कुठल्याही गोष्टीवरनं विरोध करतो तेव्हा देवेंद्र फडणवीस हे ती गोष्ट लक्षात ठेवतात आणि जेव्हा केव्हा ती संधी पुढच्या काळामध्ये मिळेल तेव्हा त्या संधीचा फायदा घेत ते त्या व्यक्तीला जो काही धडा द्यायचा आहे तो देतात. असं एकूण देवेंद्र फडणवीसांचं राजकारण राहिलेलं आहे. आणि त्यामुळेच सुधीर मुनगंटीवारांचं हे स्टेटमेंट कदाचित, म्हणजे ते स्टेटमेंटमुळेच ती नाराजी आहे असं आपण म्हणता येणार नाही, पण कदाचित ती एक नाराजी देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये नक्कीच राहिलेली असणार आहे. त्याच्यानंतर आत्ता जेव्हा त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं नाही, ते मुनगंटीवारांना असं वाटलं की हे देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला दिलेलं नाही आहे. आता त्याच्यामागे अनेक खरं तर कारणं आहेत की काही कारणांचा उहापोह इथं करता येणार नाही, पण देवेंद्र फडणवीसांचं यावेळचं कुठलंही मंत्रिपद देताना एक क्रायटेरिया असा होता की एक तर क्षमता आणि त्यातून तरुण चेहऱ्यांना संधी देणं, हा क्रायटेरियामध्ये देवेंद्र फडणवीसांनी आपण बघतोय की नवीन चेहरे मंत्रिपदाच्या साठी समोर आणले. त्यामुळे दोन नावं अशी होती की ज्यांना मंत्रिपद मिळू शकलं नाही, त्याच्यामध्ये sudhir mungantiwar हे नाव होतं आणि त्यामुळे ते देवेंद्र फडणवीसांवर नाराज राहिले. आणि त्यानंतरच्या सगळ्या आत्ताच्या काळामध्ये अगदी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत ज्या सरकारचे, त्याच सरकारचे मुनगंटीवारांनी कान टोचले आणि एखाद्या विरोधी पक्षनेत्याप्रमाणे भूमिका मांडत आपल्याच पक्षाला घरचा आहेर दिलेला आहे. म्हणून सध्या ही चर्चा रंगलेली आहे की भाजपामध्ये एकतर म्हणजे चंद्रपूरच्या भाजपामध्ये जर आपण बघितलं तर अंतर्गत कलह हे खूप आहेत, ते आता चव्हाट्यावर येत आहेत. या भाजपच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने त्यानं डोकं वर काढलंय आणि त्यातून फडणवीस आणि मुनगंटीवार यांच्यामध्ये आता काही फार सौख्य राहिलेलं नाही आहे अशी एक चर्चा आता रंगू लागलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये नेमकं मुनगंटीवार नाराज होतात का, ते आपली पुढची दिशा काय ठरवतात हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.